जुळत नाहीत किंवा लग्न ठरत नाहीत ही समस्या केवळ एखाद्या जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, तर ही एक सार्वत्रिक समस्या झालेली आहे. ही प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सारख्या प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक समाजामध्ये सारखी समस्या आहे. प्रत्येकाला ही समस्या भेडसावत आहे. त्याच्यामागं वेगळी कारणं आहेत आणि मग अशातच काही चांगली आणि वाईट लोक समाजामध्ये दोन्ही प्रकारची लोकं असतात. चांगली कमी असतात, वाईट जास्त असतात. आणि मग वाईट लोक ही काय करत असतात की सातत्यानं कुठला ना कुठला पर्याय शोधत असतात की आपल्याला एक पर्वणी सापडली की या माध्यमातून कुठेतरी कुणाची तरी फसवणूक कशी करता येईल, पैशाने फसवणूक कसं फसवता येईल, ह्या गोष्टी ते शोधत असतात. मग त्याच्यातून काही फेसबुकवर जाहिरात करतात, काही व्हॉट्सअपवर करतात, असं सोशल मीडियाचा अनिर्बंधपणे वापर करत असतात. काही मग विवाह संस्थांचं दुकान टाकतात आणि मग यातून फसवणुकीचे अनेक प्रकार समोर येतात. बऱ्याचदा आपण तक्रार करतो, कोणी तक्रार करत नाही, केली तरी त्या तक्रारीची दखल घेतलीच जाईल असं नाही. बऱ्याच नव्याण्णव टक्के तक्रारीची दखल संबंधित प्रशासनाकडून घेतली जात नाही, त्याच्यामुळे कोणी तक्रार करायला पुढे येत नाही, सरकारचं याच्यावर कुठलंच नियंत्रण नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये गेल्या सहा वर्षापासून मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आम्ही काम करतोय आणि मग या माध्यमातून कुणाची लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. मात्र तरीही आमच्या या माध्यमातून जवळपास सहाशेपेक्षा अधिक लग्न जुळलीत. मात्र त्याची पद्धत ही वेगळी आहे. पण ती पद्धती आपण कार्यपद्धती समजून न घेता आपला असा समज किंवा भ्रम निर्माण झालेला असतो की एखाद्या विवाह संस्थेकडे नोंदणी केली म्हणजे लगेच आपलं लग्न जुळेल किंवा आपल्याला एखादी मुलगी भेटेल. पण असं होत नसतं हे आम्ही वारंवार सांगत असतो. आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. मग आता हे सगळं करत असताना आम्ही वारंवार सांगत असतो की अनाथ आश्रमातील मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली ह्या माध्यमातून सगळ्यात जास्त फसवणूक होते. दुसरीकडे लग्न ही स्वतःच्या जिल्ह्यात, तालुक्यात, ओळखीत, नात्यागोत्यात होत असतात. जर एखाद्याला असं वाटत असेल की बा आपण अमक्या एका जिल्ह्यातल्या आहे, मुलगी दुसऱ्या जिल्ह्यातली आहे आणि आमच्यासारखा एखादा दलाल जर मुलगी दाखवत असेल, त्या बदल्यात मुलीच्या अंगावर लाख दोन लाखाचे दागिने घाला आणि पाच पन्नास हजार रुपये त्याला त्या दलालाची फी द्या, तर अशातून जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ह्या फसवणुकीच होतात. कुठलाच मायबाप काळजाचा तुकडा आपला शंभर कोसावर, पन्नास कोसावर आपली मुलगी द्यायला तयार नसतो. अपवादात्मक एखादा दोन टक्का अशी घटना घडते आणि मग एखादी जर घटना घडली तर मग त्याला असं वाटतं की बाबा पाच सहा महिने जर ती मुलगी व्यवस्थित नांदली तर असं वाटतं की त्या दलालाच्या मागे मग त्या जसं दुखण्यानं कावलेला माणूस एखाद्याला एखाद्या डॉक्टरचा गुण आला तर मग तो एखाद्या जंगलात जरी असला तरी आपण त्याला शोधत जातो आणि मग तिथं रांगा लागतात, लाईन लागलेली असते. हे आपण कुठेतरी परेशान झालेलं असतो, दुःखान कावलेलं असतो, म्हणून ह्या गोष्टी घडतात. दुसरीकडे आपण एवढे डिपेंडंट बनलेलो आहोत की एखादा व्यक्ती जर विवाह संस्था चालवत असेल किंवा एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप चालवत असेल तर तो काय करतो, तो काहीच करत नाही, फक्त त्या व्हॉट्सअपचा एक प्लॅटफॉर्म तो उपलब्ध करून देतो. मात्र बऱ्याचदा आपण काय करतो की एखादा व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आपण जॉईन केली की त्याचे नियम काय आहेत किंवा त्याची पद्धती काय आहे की व्हॉट्सअपचा ग्रुप आपण नेमका लग्नाचा कशासाठी जॉईन करतो, हे इथं कुठंतरी बऱ्याच जणांची अक्कल शेण खायला गेलेली असते की ग्रुप जॉईन केल्या केल्या हायचा मेसेज टाकतात, कशासाठी टाकतात, ती हाय कशासाठी खातात हे कळण्यास काही मार्ग नाही. पण त्याच्यानंतर एखादा बायोडाटा आला तर बरेच लोक मुलींचे पालक हे त्या त्रस्त झालेले असतात, म्हणून शक्यतोवर नव्वद टक्के पालक हे मुलीचा बायोडाटा हा त्या ग्रुपवर टाकत नाहीत. मग एखाद्या तिसऱ्या व्यक्तीने जर टाकला तर मग त्यालाच विचारतील की अपेक्षा काय. मग मुलगी जर समजा नाशिक जिल्ह्यातली असली आणि हा अमरावतीतला असला तर अमरावती जिल्हा चालेल काय, गडचिरोली चालेल काय, काही छत्तीसगडचा असला तर छत्तीसगडला चालेल काय, म्हणजे असे काहीतरी प्रश्न विचारायचे आणि त्या ग्रुपची शिस्त बिघडवून टाकायची. काल परवा काहीतरी एका बहादरानं कॉमेंट केली की या ग्रुपवर कोणीतरी अमका अमका व्यक्ती दलाल आहे. आता तो दलाल आहे नाही त्याची खातरजमा केल्याशिवाय कुणाच्या तरी सांगण्यावरून त्याला ग्रुपमधून काढून टाकणं हे योग्यही नसतं. आणि मग त्याला लगेच ॲडमिनला तो सांगतोय की त्या ॲडमिननं त्याच्याकडे लक्ष ठेवा, म्हणजे ॲडमिनला बाकीची घरची दारची काहीच कामं नसतात. सकाळी उठल्यापासून तो चेहऱ्यासमोर तो व्हॉट्सअपचा ग्रुपच घेऊन बसलेला असतो. तर असो, आणि मग त्याला आम्ही हे केलं की दादा तुम्हालाच आम्ही आता या ग्रुपचा ॲडमिन बनवलेला आहे आणि आपण अशा फसवणूक करणारी तत्व जर तुमच्या लक्षात येत असतील तर त्यांना रिमूव्ह करा आणि शक्य झाल्यास तुमच्या ओळखीच्या चार दोन नातेवाईकांना त्या ग्रुपमध्ये ॲड करा. तर तो पर्सनलमध्ये मेसेज करतो की मला ॲडमिन वगैरे बनवू नका, मला ते ॲडमिनमधून काढून टाका आणि असे याच्या आधी माझ्या घरावर दगडं आलेले आहेत. म्हणजे जो चांगल्या उद्देशानं काम करतो तो मोकार असतो, त्याला ते दगडं घ्यायची सवय झालेली असते आणि मग त्यानं जी चॅटिंग केलं सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं इथं दाखवणं बरोबर नाही. मात्र असे बरेच अक्कल सांगणारे नमुने असतात. अपेक्षा दुसऱ्याकडून ठेवायचं की हा प्लॅटफॉर्म कसा चालला पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे, ही अक्कल सांगणारे भरपूर असतात. मात्र स्वतः आपण स्व समाजासाठी किंवा स्वतःसाठी पण आपण काहीच करत नाही, असे अनेक नमुने समाजामध्ये असतात. असो, चांगल्या लोकांनी चांगल्या कामासाठी पुढं आलं पाहिजे आणि विवाह जुळवणे हे कुठल्या एकट्या दुकट्याचं किंवा एखाद्या विवाह संस्थेचं काम नसतं, तो सगळ्यांचा एक सामूहिक विषय असतो. नात्यागोत्यातील, सोयीर संबंधातील, ओळखीतील सगळ्या मंडळींनी एकत्र आलं पाहिजे. आम्ही वारंवार आवाहन करत असतो की आमच्याही ग्रुपचे अनेकांनी ॲडमिन बनलं पाहिजे, आम्हाला तसं पर्सनली मेसेज केला पाहिजे आणि प्रत्येकाने एक एक बायोडाटा जरी शेअर केला तर बरीच लग्न जुळायला मदत होते. हा आमचा अनुभव आहे. जवळपास त्या माध्यमातून किंवा त्या प्रक्रियेतून पाचशे सहाशे लग्न आमच्या माध्यमातून जुळलेले आहेत. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.